श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला विशेष अशी वास्तू टीप सांगणार आहे, जी तुम्ही शुक्रवारच्या दिवशी करायची आहे. आपल्या घरात सुखसमृद्धी यावी, तसेच कामाधंद्यातून नोकरीतून आलेला पैसा टिकावा यासाठी शुक्रवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. एक चांदीची कॉईन अशा प्रकारची तुम्ही घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरात तर ही चांदीची कॉईन असतेच. लक्ष्मीपूजनासाठी आपण ही चांदीची कॉईन वापरतोच. नसेल तर मुद्दाम असली चांदीची कॉईन खरेदी करा आणि शुक शुक्रवारच्या दिवशी याची पंचामृताने पूजा करा. पंचामृत म्हणजे काय? पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सगळं एकत्र करून ह्याची पंचामृताने पूजा करायची आहे. आणि नंतर ते चांदीचं नाणं स्वच्छ शुद्ध पाण्याने धुवून हातामध्ये घेऊन पॉझिटिव्ह असे अफर्मेशन द्यायचे आहे. माझ्याकडे भरपूर पैसे आलेले आहेत, माझ्याकडे आलेला पैसा टिकतो आहे आणि मला धंद्यात तो पैसा व्यवस्थित वापरून मला नफाही येत आहे. जे काही आपल्या मनात आहे ते पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन म्हणायचं आहे आणि नंतर हा कॉईन ताम्हणामध्ये ठेवून त्याच्यावर गंध, फूल, अक्षता घालून पूजा करायची आहे. आणि नंतर हे नाणं आपल्या घरातील तांदळाच्या डब्यात किंवा तांदळाच्या छोट्या पिशवीत ठेवायचं आहे, जे तांदूळ आपण नेहमी वापरतो त्याच्यामध्ये. आणि ते जर चुकून आपल्या म्हणजे दररोजच्या वापरातलं असल्याकारणाने ते चुकून जर आपल्या कुठच्या पातेलीत किंवा आपण वाटीत तांदूळ धुवायला घेतो त्याच्यामध्ये आलं तर पुन्हा काढून ते तांदूळात ठेवायचं आहे. हा उपाय शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय नक्की करून बघा, आपल्याला नक्की याचा फायदा होईल. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा. तोपर्यंत श्रीराम समर्थ.